बिंग फुटेल आणि आपलं लफडं सगळ्या जगाला कळेल ह्या भीतीने पोलीस भरती अकॅडमीचा संचालकाने मोठा कांड केला. आपल्याच अकॅडमीच्या एका मुलाला जीवानिशी ठार करण्याचा प्रयत्न केला. यामागचं कारण काय हे जाणून घेऊ. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही संभाजीनगर इथली. संभाजीनगरमध्ये सिल्लोड हे ठिकाण आहे. इथे हिंदवी करिअर अकॅडमी ह्या अकॅडमीमध्ये आर्मी, नेव्ही, पोलीस भरतीसह अनेक स्पर्धा परीक्षेची तयारी करवल्या जायची. चार हजार रुपयात लेक्चर, हॉस्टेल, मेस, लॅब आणि दोन वेळचं ग्राउंड ह्यामुळे अनेक मुलं मुली प्र प्रशिक्षणासाठी इथे प्रवेश घ्यायचे. जाधव हा या अकॅडमीचा मालक आहे. तो लग्न झालेला असून त्याला तीन वर्षाची मुलगी देखील आहे. आपल्या कुटुंबियासह तो सिल्लोड शहरातच राहतो. त्याच्या अकॅडमीमध्ये वीस वर्षाचा अमोल गेल्या वर्षभरापासून पोलीस भरतीची तयारी करीत होता. तो केळगावच्या तो केळगावचा रहिवासी होता, पण त्याला आता एका महिन्यापूर्वीच अकॅडमीमधून काढून टाकण्यात आलं. त्यासाठी थोडं मागे जावं लागेल. अकॅडमीमध्ये प्रिया नावाची एक मुलगी होती. ती मुलगी अमोलची मैत्रीण होती आणि ह्या मै ह्या मुलीसोबत त्याचे चांगले संबंध होते आणि ह्या दोघांची चांगली मैत्री होती. ही गोष्ट अकॅडमीचा मालक जाधव याला माहिती होतं आणि त्यामुळे त्याने अमोलला जवळ केलं, अमोलला मोहरा बनवला, कारण त्याला प्रिया ही आवडायला लागली होती आणि त्याला तिच्यासोबत विवाहबाह्य संबंध ठेवायचे होते. त्यामुळे तो अमोलच्या जवळ गेला आणि त्याच्यासोबत चांगला वागू लागला. तो अकॅडमीचा मालक असल्यामुळे अमोलसुद्धा त्याला सरसर करायचा. पण जेव्हा ह्या दोघांची मैत्री म्हणजे जाधवची आणि अमोलची मैत्री ही खूप चांगली होते, तेव्हा तो ती मैत्री प्रियामुळे चांगली होते, कारण प्रिया ही अमोलची चांगली मैत्रीण असल्यामुळे जाधवला तिला तिच्यासोबत संबंध ठेवायचे असतात, ती त्याला खूप आवडते, त्यामुळे तो अमोलला जवळ करतो आणि प्रियासोबत त्याचे संबंध चांगले व्हायला लागतात. तेव्हा अमोल हा संचालका संचालकाला दाजी, डी जे, मोठा भाऊ अशा संबंधाने बोलवायला लागला, जेव्हा की आधी तो त्याला सर म्हणायचा, पण आता नातं बदललं, आता ते ॲज अ फ्रेंड राहायला लागले होते, म्हणून तो असा बोलायचा. आणि अमोलचे संबंध त्याच्या घरीसुद्धा खूप चांगले झाले होते. जाधवची बायको ही अमोलला राखी बांधायची आणि संबंध या दोघांचे सगळे चांगले होते. जाधवच्या वाढदिवसामध्ये अमोलने सोशल मीडियावरती काही फोटो टाकलेले होते. यावरून हे समजण्यात येत होतं की या दोघांचे संबंध किती घट्ट झालेले आहेत. तर हे अमोल आणि जाधवचे संबंध तर चांगले झालेच होते, पण प्रियासोबतही त्यांचे संबंध खूप चांगले आणि घनिष्ठ झाले होते. जाधव हा प्रियाच्या प्रेमामध्ये खूप समोर गेला होता. त्यामुळे एका महिन्यापूर्वी अमोल आणि जाधवमध्ये वाद निर्माण झाला आणि जाधवने अमोलला अकॅडमीमधून काढून टाकले. अमोलकडे प्रियाचे आणि जाधवचे प्रेमप्रसंगाचे काही व्हॉइस रेकॉर्डिंग आणि काही फोटोज होते, काही व्हिडिओज पण होते. आता हे पुरावे अमोलकडे असल्यामुळे आता जाधवला भीती वाटायला लागली की तो आपले पुरावे सोशल मीडियावर व्हायरल करेल आणि आपलं बिंग फुटेल, सत्य जगासमोर आले तर आपण उद्ध्वस्त होऊ, अशी भीती जाधवला वाटू लागली. जाधवने हे पुरावे मागितले, पण अमोल त्याला नकार द्यायचा. त्यामुळे अमोलला धडा शिकवण्यासाठी जाधवने कट रचला. आपल्याच अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या दोन विद्यार्थ्यांना हाताशी घेतलं आणि सहा सप्टेंबरला मोटर मोटरसायकलने केळगाव इथे पाठवलं. या दोघांनी गोळी गुलाबीने अमोलला केळगावजवळच्या असलेल्या घाटावर नेलं. तिथे आधीच जाधव आणि त्याचा एक मित्र दबा देऊन बसला होता. अमोल आल्यावर जाधवने त्याला त्याचे आणि प्रियाचे पुरावे मागितले, पण अमोलने पुरावे देण्यास नकार दिला. ह्यामुळे अमोलला लाठ्याकाठ्यांनी मारायला सुरुवात केली आणि त्यांना बेदम मारहाण करण्यात आली आणि त्याला लांब घेऊन जाण्यात आलं. चारचाकीमध्ये त्याला कोंबत असताना तिथे गावकऱ्यांनी त्याला पाहिलेलं आणि गावकऱ्यांनी पोलिसांना फोन केला. पोलीस लगेचच ॲक्शनमध्ये आले आणि त्या गाडीच्या मागे मागे चालले होते. ज्या गाडीमध्ये अमोल, जाधव हे सगळे चालले होते त्या गाडीच्या मागे मागे पोलीस पण आपली गाडी घेऊन निघाले आणि तिथे चार वाजता जाधवच्या गाडीला पोलिसांनी थांबवलं आणि तिथून अमोलला काढून मोकळं केलं. ते चारही जे विद्यार्थी तिथे इन्व्हॉल्व होते त्यांना अटक करण्यात आली आणि ते आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata, real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.